हॅलो फ्रेंड्स, तर खूप साऱ्या कमेंट्स आल्यामुळं आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच हे सांगू इच्छिते की ही बजेट ट्रिप नव्हती किंवा सोलो ट्रिपही नव्हती आणि जी Travel एजन्सी असते ना त्याच्या थ्रूही आम्ही गेलो नव्हतो, तर स्वतःच ही ट्रिप प्लॅन केली होती.
तर पुणे टू जोधपूर जाण्या येण्याचा आमच्या चौघांच्या तिकिटाचा खर्च म्हणाल तर शहाण्णव हजार रुपये होता.
आणि पुणे टू जोधपूर जाणाऱ्या प्लेनच्या टायमिंगच्या बाबतीत म्हणाल तर दिवसभरात ना एकच विमान फ्लाय होतं, त्यामुळं आपल्याला जे काही टायमिंग असेल त्या दिवसाचं तेच बुक करावं लागेल. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशी वेगवेगळे टायमिंगचं ऑप्शन तिथं नाही आहे.
लगेज किंवा बॅगेच्या बाबतीत म्हणाल तर पर पर्सनचं सांगते आहे, पंधरा किलोची चेक इन बॅग, सात किलोची केबिन बॅग आणि पर्स किंवा हँडबॅगही चालते. त्यामुळं फारसं असं लगेजचा काही प्रॉब्लेम आला नाही.
पुणेपासून जोधपूरला पोहोचण्याचा प्लेनचा टायमिंग म्हणाल तर एक तास पंचेचाळीस मिनटं इतका होता, पण त्या दिवशी आम्ही पंधरा मिनटं आधीच पोहोचलो, म्हणजे दीड तासात आम्ही तिथं होतो. प्लेनमध्ये खाण्यापिण्याच्या बाबतीत म्हणाल तर तिथं चहा, कॉफी, ज्यूस, त्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि मॅगी वगैरे पण मिळते, तर ते आपण स्वतः पे करून घेऊ शकतो. प्रवास जरी एक तास पंचेचाळीस मिनिटाचा असला तरी घरातून आपण लवकर निघालेलो असतो आणि एअरपोर्टवर बऱ्याच फॉर्मॅलिटीज असतात आणि त्यानंतर प्लेनमध्ये बसतो, त्यामुळं आणखीन थोडी भूक लागल्यासारखी होतेच. त्यामुळं मी चहा घेतला होता, ओमकारनं ड्रायफ्रूट्स आणि ज्यूस घेतला होता, त्याच्या डॅडानं नूडल्स आणि ज्यूस घेतला होता. तर आमचा भारतात आल्यानंतर पहिलाच हा डोमेस्टिक प्रवास होता पुणे टू जोधपूर आणि आम्हाला खूपच छान वाटलं. आता आम्ही जोधपूरला पोहोचलेलो आहोत. तर आमच्या बॅगा कलेक्ट करायला आम्हाला दहा पंधरा मिनटं तर लागतील आणि त्यानंतर आम्ही ना उबर करून हॉटेलपर्यंत पोहोचू. घरापासून पुणे एअरपोर्टपर्यंत पोहोचायला उबरचा खर्च म्हणाल तर चारशे रुपये होता आणि आता आम्ही जोधपूर एअरपोर्टपासून हॉटेलपर्यंत निघतोय तर त्याचा खर्च आहे पाचशे रुपये. तर जोधपूरमध्ये आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबतोय त्या हॉटेलचं नाव आहे Bal Samand Lake Palace.
So yes, आज आपण हॉटेल टूर करणार आहे ना, पहिली सुरुवात आपल्या रूमपासून करूयात. तर तडा, ही आहे आपली हॉटेलची रूम, पॅलेसची रूम. मी हॉटेल म्हणणार नाही आहे, पॅलेस म्हणणार आहे आता. इतकं भारी वाटलंय ना, खरंच पॅलेसचा फील येतोय.
वाव, तर अशी आहे भली मोठी ही हॉटेलची रूम आणि इथं T V, table, chairs, lamps आणि खूप सुंदर पद्धतीनं ही रूम सजवली आहे. छान फिलिंग येते आहे आत आल्यानंतर. ही पॅलेसची रूम असल्यामुळे ना इथलं इंटेरियर त्याच पद्धतीनं दिसेल. त्याचबरोबर रूममध्ये कॉफी आणि चहाची व्यवस्था आहे, लगेज ठेवण्यासाठी सुद्धा स्पेस आहे, कपडे इस्त्री करण्यासाठी इस्त्रीसुद्धा त्यांनी ठेवलेली आहेत, हँगर आहे, मिरर छान आहे आपल्याला रेडी होण्यासाठी. बाथरूमसुद्धा बऱ्यापैकी छान आहे आणि नेहमीप्रमाणे ज्या काही बेसिक गोष्टी असतात ना, पेस्ट असेल, टूथब्रश असेल, त्याचबरोबर शॅम्पू, कंडिशनर, सोप ह्या सगळ्या गोष्टी.
आहा, मला आवडणारी या पॅलेसमधली गोष्ट सांगू का? सकाळी दार उघडल्या उघडल्या दिसणारे हे मोर, अगदी इतक्या जवळून या सगळ्या गोष्टी अनुभवता येतात.
तर या पॅलेसमध्ये ना तीन प्रकारच्या रूम आपण बुक करू शकतो आणि प्रत्येकाची प्राईस वेगळी आहे. आम्ही जे रूम बुक केलेली आहे ती आहे गार्डन रूम म्हणून आणि थ्री नाईट्सचा म्हणजे फोर डेज थ्री नाईट्सचा या रूमचा खर्च आहे पंचेचाळीस हजार आणि यामध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड होता.
आणि आजचा हा व्हिडिओ बघताना तुम्हा सर्वांना सुद्धा खूप खूप छान वाटणार आहे, कारण आपण जिथं राहतो ना आजूबाजूला इतकं हॅपनिंग वातावरण फारसं नसतं, इतके पक्षी आणि प्राणीसुद्धा <laughs> तर आहे. आणि मी एक असा मस्त राऊंड मारून येणार आहेत आणि जेवढ्या छान छान गोष्टी कॅच करता येतात ना तेवढ्या करणार आहे.
चला तर आता आम्ही ब्रेकफास्टला चाललेलो आहोत आणि इथला ब्रेकफास्ट कसा असतो आणि काय काय ऑप्शन असतात ते बघूयात. तर खूप छान असा बुफे आहे आणि इथं आम्ही तीन दिवस ब्रेकफास्ट केला होता ना, तर रोज वेगवेगळ्या गोष्टी आम्ही ट्राय केल्या होत्या. इडली, डोसा, सांबार, पोहा, उपमा, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, फ्रूट्स, ज्यूस, चहा, कॉफी, भजी, पुरी, भाजी, त्याचबरोबर पराठ्यांचे वेगवेगळे प्रकार, डोसा त्यांचे वेगवेगळे प्रकार आपण आपल्या आवडीनुसार त्यांना सांगू शकतो आणि ते गरमागरम आपल्याला बनवून देतात. त्याचबरोबर ऑमलेटसुद्धा, bread, butter, muffin, cup cakes, bread jam, म्हणजे खूप सारी व्हरायटी होती आणि आम्ही खूपच एन्जॉय केलं हे सगळं Food.
डोसा सुद्धा थोड्या वेळाने डोसा पण घेणार आहे आणि पोहा आहे, चहा घेईन आणि फ्रुट्स सुद्धा.
What fruits did you get?
Melon.
Melon. That's it?
या बस चहाशिवाय ब्रेकफास्ट नाही, नाही का? तर मस्त असा गरम गरम मसाला आहे चहा. ॲक्च्युली पूनम जिथे जाते तिथे चहा घेतेच.
I hope थोडीफार तुम्हाला आयडिया आलीच असेल की इथं ब्रेकफास्ट कसा सर्व केला जातो किंवा ब्रेकफास्टमध्ये काय काय ऑप्शन असतात ते. आणि इथला ॲम्बियन्स पण मला खूप आवडला. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर त्यांची म्हणजे लगबग सुरू होती ती लंचसाठीची. ब्रेकफास्ट झाल्यानंतर लगेचच त्यांनी हे सगळं छान क्लीन करून रेडी ठेवलं आहे लंचसाठी आणि इथं तोही बुफे असतो, तर आपण लंच किंवा ब्रेकफास्ट करून इथून आपण बाहेर पडू शकतो वेगवेगळ्या ठिकाण पाहण्यासाठी.
आणि खूप छान ब्रेकफास्ट नेहमीप्रमाणे, म्हणजे जिथं आपण जातो ना तिथले फ्लेवर असतात. जर पोहा असेल, काही असेल, म्हणजे चहा असेल, तर मला असं वाटतं की ज्या त्या ठिकाणची एक वेगळी चव असते आणि आम्ही ती खूप एन्जॉय करत असतो असो. आणि म्हणाले तसे की थोडीशी टूर देण्याचा प्रयत्न करतीये आणि हा एरिया पण आम्हाला खूप आवडला. सो येस, खूप भारी आहे. इथं पण दिसेल <laughs> पक्षी, म्हणजे कुठं जातो तिथं ना खूप छान छान गोष्टी पाहायला मिळतात.
नेचर म्हणजे इतकं ब्युटिफुल आहे ना इथं पूनम.
येस,
हे जे दिसतं ना, हे रेस्टॉरंट आहे कॉर्नरचं.
हो, आणि वानरं तर खूप आहे बघ, तो एरिया काय. आणि हे सगळ्या हॉटेल रूम्स आहेत, खूप छान, अशा लांबपर्यंत दिसतील सगळ्या रूम्स. इकडं ब्रिजकडे जाऊ. आणि इथं त्यांनी असा मॅप ठेवला, इतकं मोठं आहे ना ते एरिया आहे, मी कधीच नाही पाहिला.
आपण इथं बघ.
कुठे? ठीक आहे, जिथं फिंगर ठेवलंय ना तिथं आम्ही आहे. म्हणजे आपलं जे रेस्टॉरंट तिकडंच होतं, तिथून असे रूम सुरू आहेत. आणि हा पण एरिया खूप लांबपर्यंत जातो, दिसत असेल तर. आणि प्लस या बाजूला त्यांचे घोडे वगैरे आणि भरपूर इकडं पण त्यांच्या गोष्टी आहेत. त्यांनी सांगितले हॉर्स रायडिंग वगैरे तुम्हाला हवं असेल तर हे करू शकता म्हणून. आणि इथं गार्डन रूम, रेस्टॉरंट, हॉर्स आणि बग्गी राईड आहे इथं दिसेल. आम्ही उद्या करू मे बी. पूर्ण तर फिरून शक्य नाही आहे, पण जेवढा आजूबाजूला रूमच्या साईडला आहे तेवढा आम्ही फिरून दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण इकडे ना वानर वगैरे आहेत, मी एवढा आत जाऊ हा एरिया. इथं आम्ही काल डिनरला बसलो होतो, कॅन्डल लाईट डिनर रात्री इथं केली होती. खूप डार्क होतं, त्यामुळं खूप जास्त मोठा व्हिडिओ करता आला नाही. वाव, काय सुंदर आहे. येस, आपण ना त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन येऊ. खूप मोठा एरिया आहे, मला सगळं दाखवता येणार नाही.
Man, this
आणि तुला माहिती आहे का, बरीच झाडी आहेत ना ती रेअर आहेत, त्यांनी नावं अशी लिहिलेत त्याच्यावर.
हां हां बरोबर बरोबर.
आणि पूर्वीची आहेत बघ काही झाडं अशी आहेत.
खूप जुनी पण आहेत. हो,
हे बघ कडुलिंब वगैरे पण आहेत ना त्या ठिकाणच्या त्या गोष्टी.
राजस्थानमध्ये पण ना वेगवेगळे पार्ट आहेत ग. तर आपण जो हा जो पार्ट आहे ना, मला वाटतं हा मारवाडमध्ये येतो.
हा हा हो, बरोबर.
मारवाड, मेवाड असे वेगवेगळे आहेत ना.
हा हो,
तर मस्त मेंटेन केलं त्याने.
हम्म,
मला ऍक्च्युली ते ह्याने मेंटेन खूप छान केलंय का.
भरपूर लोक आहेत तिकडं मेंटेन करायला पण, आणि शक्य नाही एवढं. आणि
खूप इकडे इकडे गार्डन, इकडे गार्डन.
हा तेच ना, मी इथपर्यंत सांगलंय तुम्हा सर्वांना.
<laughs>
आणि आपण जेव्हा छान व्यवस्थित उठून फिरू ना, आपल्याला ते हॉर्स राईड किंवा बग्गी राईडच पाहिजे हे फिरायला.
हेच आहे का ते?
हॉटेलच आहे.
हा, आपल्या इकडचे जसे रूम आहेत ना ते.
इथं पण मोर दिसला ना तुला?
हो.
वर झाडावर मोर आहे. म्हणजे इकडं तिकडं आम्हाला म्हणजे डोळ्यात इतकं सुंदर दिसतंय ना, तर त्याचा आनंद आम्ही जास्त घेतोय असं. आणि ही झाडं आहेत ना खूप पूर्वीची आहेत आणि बऱ्याच लोकांना झाडांची नावं माहिती नसतात. आम्हाला बेसिक माहिती आहेत, वेगवेगळ्या झाडांची नाही आहेत. तर त्यांनी काय केलं माहितीये का, असं लिहून ठेवलंय झाडांवर.
हम्म.
सो हे बघ, पीपल, ते नीम आहे, आणि इकडं पण आहे बघ जामून वगैरे.
जामून.
कारण भरपूर लोक येतात ना, बाहेरचे सुद्धा लोक भरपूर दिसले आपल्याला इकडे आल्यानंतर, तर त्यांना सुद्धा.
हो.
आणि हा खूप खूप प्रशस्त एरिया म्हटलं ना, तर तिथं सुद्धा म्हणजे म्हणजे हा एक त्यांच्या म्हणजे हॉटेलचाच एक पार्क आहे, पार्ट आहे.
हो हो.
मोठं आहे असं. त्यांनी छान छानशी झाडं लावले. इथं लिंबूचं वगैरे झाड आहे, त्यांचं स्वतःचं गार्डन आहे असं वाटतंय मला.
हो.
हा, हे सगळी लिंबूची झाडं आहेत.
येस येस.
आल्या आल्या आपल्याला ते आपल्याला welcome drink देतात ना, मला वाटते फ्रेश लिंबू काढून आणत असतील असं. चला, पटकन आम्ही टूर देण्याचा प्रयत्न करतोय. तर हे आहे आपल्या हॉटेलचं रिसेप्शन. म्हणजे जेव्हा आम्ही आलो ना, आम्ही कन्फ्युज होतो, म्हणजे कुठं उतरायचं, त्या बाजूला की इथं, म्हणजे ओळखलंच नाही हा पार्ट रिसेप्शनचा असेल. सो येस, बघू. <laughs> तर आत आल्यानंतर ना असा सिटिंग प्लेस आहे त्यांचा आणि खूप छान पेंटिंग वगैरे लावले, खूप छान पेंटिंग वगैरे लावले आणि चेअर बघ ना, एकदम भारी वाटतात ना, अँटिक आणि फील येतो एकदम आत आल्या आल्यानंतर.
अँटिक.
तर ना तिकडच्या साईडला पण खूप छान आहे त्यांचं इंटिरियर.
राईट. इंटेरियर ह्या रूमचं मस्त आहे.
हो ना, हो.
चालेल. हं.
सो या गणपती बाप्पा, आपण म्हणजे गणपती बाप्पा सगळीकडे असतात ना, दर्शन घेऊन जा.
हो.
सो गणपती बाप्पा आणि हा सुद्धा एक फील येतो तसा. मी नेहमी म्हणते की पोपट बघ, पोपट. म्हणते ना, जितकं जिथं फिरतो अ उडून गेला. आणि तिथून आल्यानंतर आपण आपल्या रूमकडे जातो. तर थोडक्यात हा खूप वेगळ्या आणि युनिक आहेत ना.
तर ह्या सगळ्या रूम्स आहेत अशा. हो, मला पण आवडलं खूप.
अ, सकाळचा ब्रेकफास्ट नंतर थोडासा वेळ होता आमच्याकडं, त्यामुळं थोडीशी टूर झालेली आहे. आता आम्हाला दोन ठिकाणं फिरायला जायचे आहेत, ते पाहून येतो आणि उरलेली जी अ, आपली हॉटेल टूर किंवा परिसर आहे ना, तो संध्याकाळी करूयात. तर संध्याकाळचे जवळपास पाच वाजलेले आहेत. आम्ही दोन ठिकाणं फिरून आलो, फ्रेश झालो आणि म्हटलं उरलेला जो अ, परिसर होता तो तुम्हा सर्वांना दाखवावा. हा घोडा जवळपास एकवीस वर्षांचा आहे आणि याच्या आईवडील यू केचे होते. तर माहिती तर इथं अशी लिहिली आहे, माहीत नाही आता.
राजविराट. एम म्हणजे मेल आहे का?
तर इथं हॉर्स राईड, बग्गी राईडसुद्धा आहे. आपण आपल्या वेळेनुसार स्लॉट बुक करू शकतो आणि अ, या राईडसुद्धा घेऊ शकतो. याचे चार्जेस म्हणाल तर हॉर्स राईड हजार रुपये आणि बग्गी राईड पाच हजार रुपये असे चार्जेस आहेत.
हा सीन एकदम तिकडनं वॉक करत आलो.
गुड इव्हनिंग, नमस्ते.
No.
इथं उभारून आम्ही खूप सुंदर असा सनसेट पाहिलेला आहे. बघता बघता संध्याकाळही झाली, मुलांना भूकही लागली असेल. थोड्या वेळात आम्ही फ्रेश होऊ आणि डिनरसाठी जाऊ. आम्ही इथं बसून कॅन्डल लाईट डिनर करतोय. ॲक्च्युली त्यांचं रेस्टॉरंटसुद्धा आहे आणि ओपन एरियामध्ये ना कॅन्डल लाईट डिनर म्हटलं आत बसण्यापेक्षा इथंच बाहेर बसावं, एकदम छान फील येतोय. गारवासुद्धा वातावरणामध्ये आहे आणि गरम गरम फूडचा आस्वादसुद्धा घेता येईल. आणि इथलं Food आम्ही ट्राय केलेलं आहे, अप्रतिम आहे. आणि चार्जेस आपण जी डिश घेऊ त्या पद्धतीनं. साईडला छान असं त्यांचं ट्रेडिशनल लाईव्ह म्युझिक सुरू आहे. कॅन्डल लाईट डिनर करतोय, आणखीन काय हवं नाही का.
खूप छान डिनर झालंय आणि नेहमीप्रमाणे बडीसोप. ये चला.
सिरीज आहे, हे सेमल आहे. हे सेमलचं बॅक बघ, ते डायनासोरचं बॅक असेल तसं दिसतं.
तर हा आहे सुंदर असा पॅलेस आणि इथं सुद्धा आपण रूम बुक करून राहू शकतो. मात्र इथली प्राईज म्हणाल तर खूप जास्त आहे रूमची. आणि इथून व्ह्यू म्हणाल तर खूप सुंदर असा दिसतो. साईडून तर लेक व्ह्यू आहे आणि त्याचबरोबर सनसेट वगैरे पाहता येतं. आणि इथं सुद्धा दोन प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत, आपण आपल्या बजेटनुसार त्या बुक करू शकतो. खरं सांगू का, ॲक्च्युली जोधपूर प्लॅन केला ना तेव्हा अ, डोक्यात असंच होतं की खूप कडक ऊन असणार आहे, वाळवंट असणार आहे, वेदर थोडंसं ड्राय ड्राय असणार आहे म्हणून, कारण आम्ही पहिल्यांदाच इथं आलो आहे आणि अ, फारसं याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हतं. पण या पॅलेसमध्ये आल्यानंतर इतकी हिरवळ पाहिल्यानंतर असं वाटलं की किती छान ना, या लोकांनी एवढा मोठा एरिया छान मेंटेन ठेवला आहे, क्लीन नीट आहे आणि संध्याकाळी इतकं फ्रेश आणि छान वाटतं ना. संध्याकाळी काय, सकाळीसुद्धा म्हणजे होल दिवस, दुपारीसुद्धा बाहेर आपण जेव्हा पडतो ना तेव्हा ही इतकी छान ग्रीनरी त्यांनी मेंटेन केली आहे ना, भारीच वाटतं.
हे पूनम, काय बघतेस?
स्विमिंग पूल, असा हा भला मोठा स्विमिंग पूल, इतकं भारी वाटतंय ना.
So ओमकारची स्विमिंग झाली आहे आणि हे इथलं ना स्विमिंग झाल्यानंतर शॉवर वगैरे आहे, changing room.
Without the lake, it's around one twenty acres, and with the lake around three hundred acres.
Three hundred acres, oh my god.
With lake.
With the lake.
With the lake.
With the lake three hundred acre.
Without lake, like this landscape and everything, garden.
Only the gardens and the area, that will be around one.
One twenty.
Because half of the, like, you can't able to see, half of the part we are doing the organic farming through third party.
Area. Hmm. Oh, okay.
Hmm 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 hmm.
So they are doing the farming, and
Got it.
हां हां.
in half we are doing the farming. So
Oh, got it.
Okay.
in which part we are doing, that will be open for the guests, but in which part they are doing, that will be not open for the guests.
Oh, okay. Got it, got it. I see like a lot of lemon trees and that lime trees and all.
Okay. Hmm.
सारी भी है सर, ऑर्किड्स ले लो, लेमन ले लो, अगर आपको बुखार आ जाएगा उसके लिए भी पौधा है।
Ah, yeah, right. Yeah. <laughs> Very medicinal, हाँ.
सो मेडिसिनल ट्रीज भी हैं, प्लस सारे टाइप के ऑर्किड्स भी हैं, फ्रूट्स भी सब आते हैं,
Yeah, yeah.
हॅलो.
और मैंगो ट्रीज भी हैं। आप अंजीर ले लीजिए, डेट पाम ट्रीज ले लीजिए तो वो भी हैं।
हाँ, देखा मैंने, या या अमरूद वगैरह भी देखा मैंने.
वो।
ॲक्च्युली हा व्हिडिओ करण्याचा माझा असा काही प्लॅन नव्हता, पण खूप साऱ्या कमेंट्स आल्यामुळं हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा उशीर झाला आहे. कारणही तसंच होतं, कारण इतक्या साऱ्या क्लिप आम्ही शूट केल्या होत्या आणि सगळे व्हिडिओ माझे ऑलरेडी अपलोड झाले होते, अ, पण त्या पुन्हा मला सगळ्या जोडाव्या लागल्या या टूरसाठी आणि माहिती देण्यासाठी, त्यामुळे थोडा उशीर झाला आहे. I hope इतर व्हिडिओप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. Thanks for watching. Bye bye, take care.